नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. काल बाहेर मस्त असं पाऊस पडत होता आणि असं गरमागरम काहीतरी खाण्याची खूप इच्छा झाली होती. मस्त असं कुरकुरीत खाण्याची इच्छा झाली होती. तर आई म्हणाली काहीतरी असं गरमागरम कुरकुरीत बनव, वडापाव बनवतेस का? मग मी म्हटलं वडापाव बनवण्यापेक्षा आपण उलटा वडापाव बनवूया का? नाशिकचा फेमस पदार्थ आहे ना हा. मग चला बघू, ट्राय करूयात, म्हणून मी हा बद बनवला. तर हा मी विथ चीजसुद्धा बनवलेला आहे. तुम्हाला रेसिपी पूर्ण बघावी लागेल. तर बघा मी इथे तुम्हाला कापूनसुद्धा दाखवते, बघा कसा दिसतोय. हा विथ चीजवाला उलटा वडापाव आहे. तर हा वडापाव उलटा वडापाव खाण्याला खाण्यासाठी नाशिकला जायची काहीच जरूरत नाही आहे, तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, सहा सात लसूणच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. आता हे आपण मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचं आहे. आपण हा ठेचा बनवून घेत आहोत. वडा बनवण्यासाठी हा ठेचा आपण बनवून घेत आहोत. तर हे बारीक वाटून घ्यायचं आहे. किंचित पाणी घातलेलं आहे, एक दोन चमचे फक्त पाणी घातलेलं आहे आणि हे वाटून घ्यायचं आहे. थोडंसं भरड वाटलं तरी चालेल. हे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आता काढून घेतल्यानंतर त्याच भांड्यामध्ये, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं. म्हणजे कडेचं जे आहे ते सर्व जे वाटण होतं मिरची आणि लसूण आल्याचं, तर ते मी एकत्र करून त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि थोडी कोथिंबीर घातली. त्यानंतर एक मिरची घातली आणि थोडंसं लसूण घातलेलं आहे, तीन चार पाकळ्या लसूण आणि पुदिना घातलेला आहे. आपण ही पुदिन्याची चटणी बनवून घेणार आहोत पावाला लावण्यासाठी. आणि पाव वाटी फुटाण्याची डाळ आपण त्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हे सुद्धा आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी घालत घालत पा बारीक वाटून घ्यायचं आहे. बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि त्याच्यामध्ये पाव चमचा एवढं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि ही चटणी जी आहे ही चटणी तयार झालेली आहे. इथे आपण पाच बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे शिजवून घेतलेले आहेत. आता आपण त्याची सालं काढून घेऊयात वडा बनवण्यासाठी. तर सालं काढून घेत आहे मी. साल काढून घेतली आणि आता आपण बारीक खिसणीनं हे बटाटे खिसून घ्यायचे आहेत, म्हणजे चांगले स्मॅश होतात. तुम्ही हातानं सुद्धा स्मॅश करू शकता. मी इथं खिसून घेतलेले आहेत.
सर्व बटाटे स्मॅश झालेले आहेत. त्यानंतर एका साईडला कढई तापवायला ठेवलेली होती, त्यामध्ये एक तीन चार चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण जो मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर याचा ठेचा बनवलेला होता तो त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे सर्व तेलामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता त्यामध्येच मी अर्धा चमचा मीठ घालून घेत आहे. का तर बटाटा बटाटा घातल्यानंतर त्यावरून जर मीठ घातलं तर काय काय बटाट्यांना मीठ लागणार नाही, म्हणून मी त्यामध्येच अर्धा चमचा मीठ घालून घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धणेपूड त्यामध्ये घालून घेतली. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालून घेतली आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. धणेपूड, जिरेपूड चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे. साधारणपणे एक मिनिट हे सर्व परतल्यानंतर त्यामध्ये हा जो बटाटा आपण स्मॅश करून घेतलेला होता तो सर्व घालून घ्यायचा आहे त्यामध्ये. त्यानंतर वरून अर्धा चमचा चाट मसाला घालत आहे आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा चांगला ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. हा मसाला पूर्ण सर्व बटाट्यांना लागला पाहिजे अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे भाजी बटाट्याची तयार झालेली आहे. तुम्ही फोडणीत कढीपत्ता सुद्धा घालू शकता. हे साधारणपणे भाजी मी दोन तीन मिनिट परतली आहे. आता ही मी एका डिशमध्ये काढून घेते गार होण्यासाठी. भाजी गार झाल्यानंतर आता आपण वड्यांची तयारी करून घेऊयात. एका भांड्यामध्ये साधारणपणे एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. एक दोन चमचे आपण त्यामध्ये तांदळाचं पीठ घालणार आहोत. तांदळाच्या पिठाने वडे हे कुरकुरीत होतात म्हणून त्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घालत आहोत. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत. एक चमचा लाल तिखट घालून घेणार आहोत. तुम्ही तिखट आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हिंग घालून घेणार आहोत. त्यानंतर एक चमचा म्हणजे एक छोटा चमचा ओवा त्यामध्ये चुरडून घालायचा आहे. त्यानंतर एक चिमूटभर सोडा आपण त्यामध्ये घालून घ्यायचा आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
पाणी घालत घालत हे मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण भज्यासाठी पीठ मळतो, वडापावसाठी म्हणजे वडापाव बनवताना वडा वड्यासाठी जे पीठ जसं बनवतो तशाच पद्धतीने हे पीठ बनवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपण ही कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आणि हे मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. इथे मी पाव मधून कट करून घेत आहे. हे पाव आपण पावभाजीसाठी जे वापरतो ना तेच पाव आहेत. आता त्या पावाला दोन्ही साईडनं मी बटर लावून घेत आहे. तुम्ही तूपसुद्धा लावून घेऊ शकता. मी इथं बटर लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यावर चटणी लावून घ्यायची आहे. जी आपण पुदिन्याची चटणी बनवली होती ती चटणी आपण एका साईडला लावून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडला लावली तरी चालेल, जसं तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही करू शकता. मी दोन्ही साईडनं लावलेली आहे चटणी. ही जी आपण बटाट्याची भाजी बनवली आहे ना ती एका साईडला घालून घ्यायची आणि पाव जो आहे तो बंद करायचा आणि अशा पद्धतीनं मी बनवून घेत आहे. आता चीज उलटा वडापाव बनवण्यासाठी मी आहे तशीच प्रोसिजर केली. बटाट्याची भाजी घातल्यानंतर त्याच्यावर खिसलेलं चीज घातलं आणि आता हे पॅक करायचं आहे. हा ब्रेड जो आहे हा पॅक करायचा आहे. आता हा जो पाव आहे हा पाव आपण डाळीच्या मिश्रणामध्ये मिक्स करायचा आहे आणि पूर्णपणे पिठात घोळवून आपण तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. इकडे मी कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं होतं, तेल तापलेलं आहे. आता तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये तो जो पाव आहे तो पाव सोडायचा आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. बारीक गॅसवरच हे पाव तळून घ्यायचे आहेत. आता हे ब्राऊन कलरपर्यंत तळून घ्यायचे आहे. ज्या पद्धतीनं आपण वडा तळतो त्याच पद्धतीनं आपण हे तळून घ्यायचं आहे. बारीक गॅसवरच तळायचं आहे म्हणजे कुरकुरीत होतात. अशा पद्धतीनं पाव तयार झालेला आहे, उलटा वडापाव तयार झालेला आहे. आता मी हे एका डिशमध्ये काढून घेते. त्या डिशमध्ये मी टिश्यू पेपर ठेवलेला आहे तेल निथळण्यासाठी. तर मी आता हे काढून घेत आहे. शक्यतो वर्तमानपत्र वापरू नका तेल निथळण्यासाठी, कारण त्याचा जो वर्तमानपत्रातला जो कलर आहे तो आपल्या पदार्थांना लागू शकतो, म्हणून टिश्यू पेपर शक्यतो वापरा. इथे मी मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीनं तयार आहे उलटा वडापाव. नाशिकचा फेमस पदार्थ आहे हा.
हा पदार्थ खाण्यासाठी तुम्हाला नाशिकला जायची काहीच जरूरत नाही, तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी तुम्ही हा बनवून देऊ शकता. बाहेर मस्त असं वातावरण आहे, अशा वातावरणामध्ये असं काहीतरी कुरकुरीत मस्त असं खाण्याची खूप इच्छा होते. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.